नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शुभम रमेशराव साके पाटील, अहमदनगर जिल्हा न्यायालय. दिनांक चार चार दोन हजार चोवीस रोजी रांजणी, तालुका पाथर्डी येथे एक अ, माणुसकीला लाजवेल अशी घटना घडली. ॲक्च्युली तिथं अंबादास पोपट केंदळे या माणसाला काही लोकांनी क्रूरपणे मारहाण केली. त्यानंतर अ, त्याची तिथं धिंड देखील काढण्यात आल्याचं त्यांनी फिर्यादीमध्ये म्हणलेलं आहे. सदर फिर्यादीमध्ये मेहरबान प- पोलीस निरीक्षक, पाथर्डी पोलीस स्टेशन यांनी तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा आणि ॲट्रॉसिटीचे कलम टाकण्यात आलेले आहेत. मात्र अंबादास पोपट केंदळे याला डोक्याच्या मध्यभागी दोन इंच खोलीचा खड्डा, त्यामध्ये त्यांनी अ, वाकस नावाचं एक हत्यार असते ज्याने आपण लाकडं साळतो, त्यांनी त्या व्यक्तीवरती प्रहार केला आणि सदरच्या प्रहारामध्ये व्यक्तीचा जीव हा थोडक्यात बचावलेला आहे. त्यानंतर अ, चार तारखेला ती घटना झाली. पाथर्डीमधल्या सिव्हिल हॉस्पिटलमधनं त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. त्यांना म्हणलं की आम्ही तुम्ही तुम्हाला इथे ॲडमिट करून घेणार नाहीत. त्यांना नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. बारा तारखेला त्यांचा डिस्चार्ज झाला, तरी सुद्धा पोलिसांनी कुठलीही दखल घेतल्याचं सदरील प्रकरणामध्ये दिसून येत नाही. एकोणीस तारखेला पीडिताची एफ आय आर ही नोंदवण्यात आली. अपूर्ण कलम लावून नोंदवण्यात आल्याचं याच्यात निदर्शनास येते. त्यानंतर दीड महिन्यांनी एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी जे आरोपी होते त्यांच्या वतीने पीडितावरती सूडबुद्धीचा वापर करून एफ आय आर नोंदवण्यात आली. त्यामध्ये तीनशे तेवीस, चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा ही कलमं टाकण्यात आली. त्याचा सरळ सरळ अर्थ असा दिसून येतो का ते कंपाऊंडिंग करण्याच्या उद्देशाने पोलिसांना हाताला धरून सदरील आरोपी यांनी घडवलेला एक प्रकार आहे. सदरील पीडित हे मातंग समाजाचे आहेत. त्या गावामध्ये त्यांचं फक्त एकच कुटुंब राहतं. जर अशा पद्धतीने अ, दुर्बल लोकांवरती आजच्या आपल्या लोकशाहीमध्ये जर त्यांच्यावर असे प्रहार होत असतील तर ॲट्रॉसिटी कायद्याची अंमलबजावणी अजून दोनशे वर्षही आपण करू शकणार नाही. सदर विषयाच्या विरोधात मेहरबान जिल्हा न्यायाधीश साहेब यांच्यासमोर, ज्यांच्याकडे ॲट्रॉसिटीचा चार्ज आहे, त्यांच्यासमोर आम्ही तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. त्याची उद्याच तारीख आहे. दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी त्याची पहिली तारीख आहे. एकशे छप्पन तीन खाली आम्ही ते प्रकरण दाखल केलेलं आहे आणि सदरील प्रकरणामध्ये पीडितास न्याय मिळवून देण्याचा पूर्णपणे मी प्रयत्न करणार आहे. जय महाराष्ट्र.
दिनांक चार चार दोन हजार चोवीस रोजी पाथर्डी तालुक्यात रांजणी गाव या ठिकाणी मातंग समाजाचा अंबादास पोपट केंदाळे याला सुवर्ण लोकांनी मारहाण करून त्याची धिंड काढण्याचा प्रयत्न केला. तसेच डी सी ऑफिस साहेबांना आम्ही ते दोन वेळा निवेदन देऊन सुद्धा त्यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. असं वाटतंय आम्हाला की पोलीस याच्यामध्ये मॅनेज झालेले आहेत आणि मातंग समाजावर अन्याय अत्याचार होत असताना सुद्धा हे कोणत्याही गोष्टीची दखल घेत नाहीत. त्यामुळे येत्या आठ दिवसात जर आमची दखल घेतली गेली नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार, अशा आम्ही आज डी डी पी I या मा- मार्फत आम्ही निवेदन देत आहे.